ह्या सगळ्यामध्ये इतके वेगवेगळ्या पद्धतीची पात्र साकारणं, त्या व्यक्तिरेखा, कानात नेमकं त्या कुजबुजतात त्यांचे लुक्स किंवा काय, तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीचं तशा अर्थाने काय म्हणतो आपण प्रॉस्थेटिक मेकअप ह्या सगळ्याने एक वेगळा गेटअप ह्याला एक, आणि प्रभावळकरांचा म्हणजे अनेक चेहरे आणि त्याच्यामधला असणारा तो मुखवट्याच्या पलीकडे गळून पडणारा तुमचा असा चेहरा हा कायम त्यात इतका एकजिन्सी होतो की तो कधी तद्रूप झाला हे कळत नाही.
हां. ते हां, पण याच्या आधी पण मी सांगितलं होतं, मला वाटतं रिपीट करायला असं हरकत नाही, की मला म्हणजे मला कॉलेजमध्ये असताना माझे मित्र म्हणायचे की तुझी पर्सनॅलिटी किंवा तुझं व्यक्तिमत्व हे फसवं आहे म्हणून. म्हणजे तू ते वन ॲक्ट प्लेमध्ये कॉलेजच्या रुईयाला होतं मी BScपर्यंत, एकांकिकांमध्ये किंवा याच्यामध्ये कॉलेज डेला वगैरे गेला होतो मी.
एक
तो तू असं काही करशील असं आम्हाला वाटलं नव्हतं. ते मला ऐकून बरं वाटलं. <laughs> म्हणजे आपण एरवी ॲक्टरचा मुखवटा घेऊन जगत नाही, आपण वावरत नाही, हे एका अर्थी मला एक्सायटिंग वाटलं. म्हणजे आपण अरे हाच का, हाच आहे का तो, असं लोकांनी म्हणावं, ते चकित करणं. तर ते पुन्हा पुन्हा असं मला वाटतं की माझ्या बाबतीत घडत आलं. आणि मला मी म्हटलं त्याप्रमाणे माझी एक सौम्य व्यक्तिमत्व माझं आहे. तर या जेव्हा स्ट्रॉंग व्यक्तिरेखा एखाद्या करायला मिळतात तेव्हा तो सौम्य व्यक्तिमत्वाचा ठसा पुसणं त्या मानाने सोपं जातं.
खरं,
असं म्हणजे हे जेवढ्या त्याच्यामध्ये व्हरायटी असेल.
फार मोठं वाक्य आहे तुम्ही जे म्हणालात ते.
हो, तर ते आता हसवाफसवी समजा मीच ते लिहिलेलं, माझ्यासाठी लिहिलेलं होतं की माझ्यातल्या थोड्याशा लेखकांनी माझ्यातल्या जे काय माझी कुवत असेल किंवा माझी जे काय असेल त्या ॲक्टरसाठी लिहिलेलं ते होतं की आपण करून बघूया वेगवेगळे.
खरं.
तर आपण जर वेगवेगळे रोज करू शकतो ते एकच नाटक का करू नये. तर ते सगळ्याच पर्सनॅलिटी त्या स्ट्रॉंग होत्या. त्या चिमणराव असेल, तो चायनीज वानटुंग पिनपिन असेल, नाना कोंबडीवाला असेल, तो कंप्लीट अष्टांगाने वक्र, किंवा माझी जुळी बहीण दीप्ती प्रभावळकर पटेल लुमुंबा असेल, किंवा कॉलेजमधला बॉबी मॉड असेल, किंवा 89 वर्षाचा सिंगर ॲक्टर असेल कृष्णराव हेरंब, हे सगळे 6 स्ट्रॉंग कॅरेक्टर्स होती.
कृष्णराव हेरंबे.
तेव्हा मला त्याच्यामध्ये स्वतःला त्या ॲक्टर्सना सामावून घेणं, व्यक्तिरेखांना, ॲक्टर्सना नव्हे, व्यक्तिरेखांना सामावून घेणं हा खेळ खूप गमतीचा वाटायचा, खूप एक्सायटिंग वाटायचा, खूप चॅलेंजिंग वाटायचा, आव्हानात्मक वाटायचा प्रत्येक प्रयोगाला. तर तसं ते मला असं वाटतं की याच्यामध्ये ही बाबुली ही जी व्यक्तिरेखा आहे दशावतारमधली, त्याला हा स्कोप आहे, हा वाव आहे की ते वेगवेगळ्या अवतारांमध्ये, तो विष्णूचे अवतार जे आहेत त्या वेगवेगळ्या अवतारांमध्ये तो जातो. आणि नेहमीचा बाबुली आणि अवतारांमधला बाबुली हा खूप वेगळा आहे. तो अगदी खूप सुबोधनी दाखवल्याप्रमाणे खूप असा थकलेला, खूप लोक त्याची टिंगल करतात, पण त्याच्या आविष्कारावर प्रेम करतात. म्हणजे तो जे काही दाखवतो स्टेजवर तो कम्प्लिटली वेगळा असतो. म्हणजे तो असं त्याची चैतन्य मूर्ती असतो तो, असं त्या कुठल्याही एका अवतारामध्ये गेला की. तर हा जो फरक आहे तो दाखवणं मला खूप एक्सायटिंग वाटलं. म्हणजे हे काय हे करण्यासारखं आहे असं वाटलं मला. आणि गुरु ठाकूर होता मदतीला, म्हणजे गुरु ठाकूरनी <laughs> संवाद केले. आम्ही परत गंगाधर टिपरे सिरियलला पण होतो एकत्र, नारबाची वाडी त्यांनी लिहिला होता आणि याच्यात तो कामही करत होता आणि संवाद त्यांनी लिहिले होती, गीतं त्यांनी लिहिली होती, त्याच्यामुळे तोही होताच.
टिपरीनंतर. खरंय.
म्हणजे मी बोलतोय ते बरोबर. आणि सुबोधलाही तिथली माहिती आहेच, म्हणजे त्या मालवणी, हां, खानवली, केळूस वगैरे त्या गावांची, तर ते कुठल्या तऱ्हेने बोललं जावं आणि त्या तऱ्हेचे मालवणी ॲक्सेंटचे किंवा कोकणीसुद्धा त्या त्या तऱ्हेचे रोल्स मी आधी केलेले आहेत.
खरंय. खानोली आणि खानोलकर.
म्हणजे नारबाची वाडीमध्ये होतोच,
विटी दांडूमध्ये त्या
विटी दांडूमध्ये हो, पण विटी दांडूमध्ये असा कोकणी माज नव्हता.
कोकणी बाज नव्हता, पण कोकणात शूट झालेला तो. हा,
पण सुधीर भटनी प्रोड्यूस केलेला एक सिनेमा होता, त्याच्यामध्ये सगळी स्टारकास्ट होती, आपली माणसं.
आपली माणसं.
त्याच्यामध्ये मी अशोक सराफचा मी बाप होतो, तर तो खूप गोव्याचा होता, पै पै नावाचा.
खरं. हो हो, करेक्ट करेक्ट.
तर ते कम्प्लीट तो
आणि ते सार्काझम अंडरकरंट इतका स्ट्रॉंग होता त्या कॅरेक्टरला.
संजय सुरकर डायरेक्टर होता, तर तो कम्प्लीट कोकणी हे होतं.
हो,
त्याच्यामुळे मी त्या ॲक्सेंटची, त्या एकूण याची मला सवय होती मालवणी. तर ते खूप मजा आली. म्हणजे त्याच्यात एक वाचिक अभिनयाचं सुद्धा एक वेगळं आव्हान होतं, वाचिक अभिनयाचं, आणि दिसण्यातलं म्हणजे रूप ज्याला एक हे म्हण, त्याच्यामुळे सगळंच वाचिक, आंगिक, आहार्य, सात्विक हे सगळ्या चारही अंगांचे तुमच्या मागण्या होत्या <laughs> तुमच्याकडनं, ते पुऱ्या करायला मिळणं किंवा त्या एक तुमच्यासमोर एक ते हे असणं, म्हणजे चॅलेंज असणं, आव्हान असणं, हे कुठल्याही नटाला फारच मोह पाडणार आहे.
काही हो, खरं.
तसं ते मलाही मोह पाडणारं झालं. आणि सुबोधच्या मी म्हटलं त्याप्रमाणे ही अख्खी टीमच खूप चांगली होती सुबोधची. सुबोध काय, सुजय काय प्रोडक्शनमधले, ओमकार काय, ही सगळी टीमच चांगली होती. आणि नेहमी कुठल्या दिशेने सुबोधने विचार केलेला आहे त्या बाकीच्यांनाही माहीत असायचं, त्याच्या असिस्टंट्स नाही, तर त्या सगळ्यांची मदत झाली मला.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.